बायकोचं ऐकत जा.
Like, subscribe.
<laughs> बायकोचं ऐकत जा बोल ना त्याला. हं.
बाय कसं ऐकत जा.
Hello, what's up? I hope you're absolutely good. So we'll be starting this day with the same energy and same intensity. तर आज आहे 6th of January 2026 आणि वाजले संध्याकाळचे 5:44. तर बेसिकली तेच रेग्युलर आपला दिवस चालला, म्हणून जास्त व्लॉग वगैरे शूट नाही केला मी. पण दिवस मी सांगतो तुम्हाला काय काय झालं. सकाळी आपण गेलो ऑफिसला. ऑफिसला गेल्यानंतर नॉर्मल चेक वगैरे केलं. आता पेमेंट टाइम चालू आहे, पेमेंट काढणं पूर्ण स्टाफचे, मला वाटतं तिन्ही फर्मचे. जनरली आकादादा आपले पूर्ण जे पण आहे फायनान्स रिलेटेड व्यवहार सगळं आकादादा बघतात. आणि त्याच्यानंतर अभि सरांसोबत आज पण एक मीटिंग शेड्यूल होती. तर बेसिकली अभिषेक शर्मा कोण आहे मी तुम्हाला सांगतो. अभिषेक शर्मा यांना आपण ॲज अ कन्सल्टंट म्हणून हायर केले. कुठे कुठे मिस्टेक्स होत आहे जेव्हा आपण एक स्केलवर ग्रो करतो. आता तीन आउटलेट मी हँडल करत होतो, पण एक टाइम नंतर जे कॉर्पोरेट असतं प्रॉपर, ज्याच्यामध्ये नाही का आपण म्हणतो organisation structure, basically MD, CEO, त्यानंतर सीओ, सीएक्सओ, ह्या गोष्टी. तर त्या गोष्टी आता ते माझं लर्निंग फेज चालू आहे, त्या गोष्टीमध्ये मी एंटर करतोय, टीम एंटर करते आपली. तर आम्ही सरांसोबत आता पुढचे 6 महिने रोज आपली मीटिंग चालणार, रोज काय चाललंय काय नाही. तर बेसिकली मी तुम्हाला दाखवतो, एक सेकंड. तर हे अभिषेक शर्मा सर आहेत, the consulting mind by Abhishek Sharma. तर हे बेसिकली आपलं सध्या चालू आहे. कधी आपण विजन बोर्ड बनवलं होतं 2026 मध्ये, 2000 मिड टर्म 2030 पर्यंत आपलं विजन आणि 2035 पर्यंत आपलं विजन. तर याच्यावरती BMC business model canvas हे एक आपण बनवलं आहे. जसं की पार्टनर्स आपले कोण आहेत, raw material, Zomato, Swiggy, Zomato, packaging supplies, equipment, maintenance order, हे जे ज्यांना आपल्याला पेमेंट करायचे. की ॲक्टिव्हिटीज, आपण कोणत्या ॲक्टिव्हिटी करतो, तर डेली फूड प्रिपेअर करतो आपण, क्वालिटी कंट्रोल चेक करतो, इन्व्हेंटरी, वेंडर मॅनेजमेंट. की रिसोर्सेस, आपल्याकडे रिसोर्सेस काय, आपल्याकडे ब्रँड आहे पेसावते चिकन, लोगो आहे, रेसिपी आपल्याकडे स्वतःची, ट्रेंड किचन आहे, स्टाफ आहे, हे रिसोर्सेस आहेत आपले. व्हॅल्यू प्रपोजिशन, आपण काय देतोय, आपण अफोर्डेबल प्राइसिंग मध्ये compare to big brand like KFC त्यांनी धरला अल्टरनेटिव्ह. आपलं काय, आपलं USP काय, आपलं freshly prepared crispy fried chicken sell करतो. इंडियन टेस्ट, आपण मसालाज वगैरे यूज करतो थोडासा. Quick service dining, take away delivery. Consumer relationships, customer सोबत आपलं रिलेशनशिप कसं आहे, quick service and friendly staff interaction, offers, combos आपण प्रोव्हाइड करतो. इंस्टाग्राम एंगेजमेंट, आपण इंस्टाग्राम सोशल मीडियावरती आपण प्रेझेंट आहोत. रिपीट कस्टमर, आपली टेस्ट कन्सिस्टंट आहे. नंतर चॅनल्स काय आपले, सध्या आपण फिजिकली तीन स्टोअरवरती लोकेटेड आहोत. आपलं वॉक इन कस्टमर आहे, ऑनलाईन आपण स्विगी झोमॅटोवरती हे करतो. इंस्टाग्राम मार्केटिंग आपले एक चॅनल आहे. वर्ड ऑफ माउथ, जे येणारे लोक आहेत ते त्यांच्या मित्रांना वगैरे हे करतात, शेअर करतात. आणि व्हॉट्सअपवरती ऑर्डर्स. आपलं बाकी कस्टमर सेगमेंट आपलं काय, सध्या कॉलेज स्टुडंट आहे, युथ आहे, वय 18 ते 40 मध्ये. वर्किंग प्रोफेशनल आपले क्विक मील्समध्ये जे आता एकदम झटकन खाऊन चालले. फॅमिलीज, बजेट फ्रेंडली डायनिंग आहे आपलं. ऑनलाईन फूड डिलिव्हरी कस्टमर्स आणि non veg food lover tier 2 हे आपलं कस्टमर सेगमेंट आहे. तर बेसिकली पेसावतेचं विजन आहे, मी तुम्हाला विजन दाखवतो मी. जसं विजन बोर्ड हे 2026 मध्ये आपलं हे येणार आहे. याच्यामध्ये आपण pathri नागपूरला चालू, परभणी, नागपूर आणि तालुका लेवल एक्सपेन्शन करतो आपण टियर 3 सिटीजमध्ये वगैरे. 2030 पर्यंत आपलं मिड टर्म विजन काय, फोको मॉडेल, जसं 20 आउटलेट्स पाहिजे आपल्याला. 20 आउटलेट्स मधले 15 फ्रँचायसी आपले, 5 आपण ओन असेल. आणि कुठं कुठं सेगमेंट करणार आपण, परभणी, बीड, औरंगाबाद, नांदेड, जालना, हिंगोली, नगर. 2030 पर्यंत आपण एक्सपेंड करणार.
हे बिझनेस विजन असतं, हे एकदम क्लिअर पाहिजे फाउंडरला आणि त्यासोबत मग टीम पूर्ण त्याच्यावरती काम करते. सध्या माझं अभि सरांसोबत तेच काम चालू आहे की आपण आपल्या विजनवरती कसं हे चालावं. त्याच्यानंतर आपण डिस्कस केलं मेथड्स, की काय काय मेथड्स आहेत. जसं एक्झाम्पलमध्ये इम्प्रुव्हिंग एक्झिस्टिंग प्रोडक्ट आहे, launch more and more products. तर सेम आपापले मेथड्स आपण आणि त्याच्यावर आम्हाला प्रॉब्लेम काय ते ऑब्स्टॅकल्स लिहिले आहेत आपण, कॉक्स आपले हाय वगैरे. सध्या सीन काय चालू आहे, इन्फ्लेशन वाढत आहे. 2 वर्ष आधी जेव्हा आपण स्टार्ट केलं तेव्हा 120 रुपयाला बर्गर ठीक आहे, ओके, तेव्हा चिकन वगैरे सगळं महाग स्वस्त होतं. आता 2 वर्षानंतर चिकन महाग झालं, भाजीपाला महाग होतोय, सॅलरी वाढताय, स्टाफ वाढताय आणि प्रोडक्ट सेम प्राइसला आहे. तर ह्या गोष्टी आपल्या कुठे कुठे ऑब्स्टकल्स येतात, आपण ते एक बसून एक वेगळं केलं. त्यानंतर ॲक्शन प्लॅन काय, जसं आता एक सोपा सोपा ॲक्शन प्लान मी बनवला आहे की कॉक्स हाय होने का मेन रीजन है कॉस्टिंग सिस्टम और पोर्शन कंट्रोल का ना होना. ॲक्शन काय याच्यावरती डेली कॉक्स ट्रॅक करना, फिक्स रेसिपी, पोर्शन कंट्रोल लगाना है, बिना प्राइस बढ़ाए मार्जिन तुरंत इंप्रूव होगा. SOP, role wise KRA, growth path, simple HR policy implement करो, कंसिस्टेंसी, अकाउंटेबिलिटी और टीम परफॉर्मेंस 30 दिन में विजिबल हो जाएंगे अपनी. वन क्लिअर टार्गेट ऑडियन्स केला आम्ही, daily stock SOP, weekly audit checklist केलं. आणि हे माझं पर्सनलमध्ये डेली रुटीन आपल्याला फॉलो करायचं. विषय काय होतो माझ्यामध्ये की मी ॲज अ बिझनेसमॅन मला तीन बिझनेस रन करायचे आणि सध्या तर माझा ओके ओके होतो टाइम वगैरे, पण जर नियमाने बघितलं की माझा टाइम इतका जास्त स्केड्यूल पाहिजे की कोणत्या टायमाला मी काय करतोय एक आठवड्यानंतर हे पण मला आज माहित पाहिजे. तर ह्या गोष्टीवर माझं काम चालू आहे सध्या मेन मध्ये. बाकी ऑर्गन स्ट्रक्चर आपण अजून बनवलं नाही सध्या, पण तेच मी MD, त्याखाली CEO वगैरे फीचर तर हे चालू आहे आता. पीपल अनालिसिस, याच्यामध्ये पीपल आपले जे जेवढे पण आहे आपले व्हाईट कॉलर. तर बेसिकली व्हाईट कॉलर काय असतं? व्हाईट कॉलर जे फ्रंट डेस्कला काम करतात, आउटलेट मॅनेजर झाले, कॅशियर झाले, सीईओ झाले विनोद भैया, किंवा इन्व्हेंटरी अँड ऑडिट ऑफिसर अरविंद काका झाले, किंवा आपले नूरबाई झाले, R&D quality control, प्रेमदाई झाले, किचन हायजीन सुपरवायझर. हे प्रत्येक हे सगळे येतात व्हाईट लेबरमध्ये, सॉरी, व्हाईट कॉलरमध्ये. आणि ह्यांना सोडून जे बाकी असतात त्यांना म्हणतात ब्ल्यू कॉलर. तर त्यांचे ओव्हरऑल परफॉर्मन्स वगैरे आपण मागे याच्यामध्ये सुजितला पण घेतलंय हे. बाकी याच्यानंतर आपलं HR policies ही नाही बनवली अजून, ही 2-3 दिवसात बनवून जाईल. HR policy पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. एक एक्झाम्पल देतो मी. आज जर एखादा मुलगा आहे किंवा तुम्ही असताल, तुम्हाला नाही का दोन ऑप्शन आहे, एक paesaute chicken आहे, एक तुम्हाला मॅगडी पकडू आपण, मॅगडीमध्ये तुम्हाला किंवा KFC पकडू चला. एक साईडला KFC, एक साईडला paesaute chicken आहे, तर तुम्ही काय चूज करताल? तुम्हाला कुठं काम करायला आवडेल? KFC ना, राईट? का का आपण पैसे देत नाही का? आपण फुकट काम करून गेलो? नाही. KFC मध्ये त्यांचे पॉलिसीज खूप जास्त क्लिअर आहे, त्यांचे अग्रीमेंट, स्टाफला माहित असते की मी तर काम केलं तर मी कुठे पोहोचेन, पुढच्या 5 वर्षामध्ये माझी सॅलरी काय राहील. ह्या गोष्टी इन्सेंटिव्हाइज वगैरे सगळं हे HR पॉलिसीमध्ये येतं. तर बस हे वाला चालू आहे आपलं. 2-3 दिवस झाले मला वाटते मी म्हणतोय की अभि सरांसोबत, अभि सरां तो काय करतोय हे आज मी तुम्हाला दाखवून दिलं. बाकी आता 6 वाजले, 6 वाजता आपला कॉल आहे आता टीम सोबत, लास्ट मंथचं ऑडिट करायचं. मी म्हणलं ते पण तुम्हाला घेतो. सहज म्हणलं ब्लॉग आज ब्लॉग शूट करत राहिला, बड्या गेला दिवस. त्याच्यानंतर घरी येता येता टॉमी आला आपल्या रस्त्यामध्ये. <laughs> टॉमी म्हणजे आपला डॉग.
टॉमी.
आमच्या इथेच त्याचा जन्म झाला. त्याच्या खाली पाच सहा भाऊ बहीण होते, <laughs> सगळे इकडे तिकडे गेले, एक राहिला टॉमी. जातो रोज त्याला भाकरी चपाती वगैरे टाकतात. त्याचा घंटा बांधला त्याच्या गळ्यामध्ये.
टॉमी.
येऊ.
तुम्हाला बघून पळून कसं जाते?
हा, लय मारतो मी त्याला. बस तिथून आता एक थोड्या वेळा पहिले एकदा वानर एक आले होते आमच्या कॉलनीमध्ये वरती ज्ञानेश्वर नगरमध्ये. आज वानर
ऊस खातात ते.
<laughs> झाले 3 मिनिटं बाकी, करतो मी कनेक्ट.
खिचडी कुकरमध्ये टाकणार तर ताई, खिचडीमध्ये कुकरमध्ये टाकण्यापेक्षा
हे बघ, ब्लॉग सुरू झालाय, ब्लॉग सुरू आहे, ब्लॉग. अन्वयचा आवाज घे रे ब्लॉग मध्ये.
आपल्याला पितळाच्या भांड्यामध्ये जर शिजवली खिचडी.
हा, एक
तात्यापुरती पातेल्यामध्ये टाक आणि मला मसाला भात खिचडी याच्यामध्ये कर. तुम्हाला याच्यात करा पातेल्यामध्ये.
नाही नाही, मी माझी करतो मग.
तात्याची करते म्हणे. हाय, त्याची टीचर काय म्हणली?
टीचरला म्हणलं तो माझा मामा ब्लॉगर आहे.
हा.
तर मग ते टीचर बोलली, मला सांग काय चॅनलचं नाव आहे, मी पण ब्लॉग बघते मामाचे.
थांब अनय, सांग काय चॅनलचं नाव?
लाजू नको ना तसं.
पोरग होतं ते.
आणि आज खूप दुःखद न्यूज आली सकाळी. रोहिदास टेंगसे काका आहेत, आपल्या पलीकडच्या कॉलनीत राहतात. 31 वय होतं, विक्रम नाव होतं, विक्रम टेंगसे. हार्ट अटॅकने काल रात्री त्याचं निधन झालं. May your soul rest in peace, brother. Actually विनोद भैया बाहेर गेले होते, काहीतरी काम होतं, मग 5-7 मिनिट लेट होईल म्हणे. बाकी चालू आहे आपलं गुगल मीट, वाट बघतोय. हा, काय सुंदर फ्रेम दिसतेय, मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. एकदम खतरनाक.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs>
बहुत बहुत धन्यवाद. मी पण मराठी शिकतोय.
अरे बापरे.
शिकतोय या क्या बोलते हैं, मेरे को जो भी है, मैं सीख रहा हूँ थोड़ा थोड़ा, लिटिल लिटिल मैं मराठी सीख रहा हूँ.
Little little.
Good evening ma'am.
Good evening, Radhe Radhe.
आवाज नाही जात आपला.
आपकी आवाज नहीं आ रही, मेरे को कुछ भी सुनाई नहीं दे रहा, सॉरी.
ठीक आहे, ठीक आहे, चलो, bye bye bye.
Bye bye bye.
बाकी हाच होता. खूप आधीच ऑलरेडी अभि सरांचा खूप मोठा ब्लॉग झाला होता, मग इथं मी फक्त सिनेमॅटिक मध्ये शूट केलो. बाकी झाला ऑडिट जवळपास, थोडासा बाकी आहे. बाकी thank you so much. जर तुम्ही हा व्हिडिओ पण पाहिला असेल काहीच लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा.
आणि फॉलो करा. बाय, राधे राधे.
जीवन आहे, जसं त्याला सूर्यप्रकाशाची ऑक्सिजनची गरज आहे, तसं जीवनामध्ये आपण जसं प्राण्यांना हिरवा चारा पाहिजे, कोरडा चारा पाहिजे, आपल्या सुद्धा जेवणामध्ये भात जर एवढा असला तरी भाजी एवढ्या प्रमाणामध्ये खाल्ली गेली पाहिजे. आणि भाजी खाताना अशी खसखस खायची. लोक असं चिकन खातात, पण असं भाजलेला दोडका वगैरे असे भाजून, ज्याला काय म्हणतो आपण तंदूर, असं खायचं ना. आणि त्यावर मिरची, असं जेवण करायचं.
हे खरंच नाही कळत मला, मग आपल्याला नजर लागते.
नजर नावाचा काही प्रकार नसतो मित्रांनो.
असतो.
आज पहिल्यांदा जेवण झाल्यानंतर नाही का वरती आलो, मस्त थंड वाटतंय.
आला तुम्ही एकटेच आले असं सांगा.
हां, आणि हे घर, हे सेंद्रिय घर, ह्याचा रंग सेंद्रिय कसा आहे?